मैं पहले दिन से सरकार से, माननीय देश के माननीय प्रधानमंत्री जी से मांग कर रहा था कि छोटी मोटी कार्रवाई से नहीं, मिलिट्री ऑपरेशन, सेना की कार्रवाई से ही इस तरह के राक्षसों का, इस तरह के दुष्टों का विनाश करके ही आतंकवाद पे काबू पाया जा सकता है। क्योंकि जिस भाषा को ये लोग समझते हैं, जिस भाषा में उनको जवाब देना चाहिए, आज उस भाषा में हमारे देश के प्रधानमंत्री जी ने जवाब दिया है, हमारे देश की सशक्त सेनाओं ने उनको जवाब दिया है। आज उन्होंने आतंकवाद के समूल नाश का शुरुआत कर दी है।
भारतीय लष्कराची पत्रकार परिषद होतीये सकाळी दहा वाजता. पत्रकार परिषद भारतीय लष्कराची operation sindoor बाबत लष्कर माहिती देणार. महत्वाची बातमी या घडीचे म्हणजे जेव्हा सकाळ होईल तुम्ही टीव्ही लावाल तर तुम्हाला एक अत्यंत आनंदाची बातमी मिळेल. भारतीय लष्कराची पत्रकार परिषद होती आहे सकाळी दहा वाजता ही पत्रकार परिषद आहे आणि लष्कर operation sindoor संदर्भात माहिती देईल. महत्वाची बातमी, एअरफोर्स आणि आर्मी या दोघांनी मिळून ही कारवाई केली. operation sindoor पार पडलं आणि पीएमओ मधून पंतप्रधान नरेंद्र मोदी या सगळ्यावर लक्ष ठेवून होते. आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्याशी बोलूया. उदय, भारतीय लष्कराची दहा वाजता पत्रकार परिषद.
अगदी बरोबर सुवर्ण, आज सकाळी दहा वाजता नवी दिल्लीमध्ये ल-, लष्कराच्या सी डी एस मुख्यालयामध्ये लष्कराची महत्त्वाची पत्रकार परिषद होणार आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये operation sindoor संदर्भातली माहिती जी आहे ती दिली जाणार आहे. या ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताचे किती फायटर जेट्स सहभागी झाले होते, किती पायलट सहभागी झाले होते, कोणते फायटर जेट्स वापरण्यात आले होते आणि त्याचबरोबर आर्मीचे जवान किती सहभागी झाले होते. भारताने एल ओ सीची सीमा जी आहे ती ओलांडली नाही, मात्र न ओलांडता त्यांनी बरोबर अचूक असं जे क्षेपणास्त्र जे आहे ते डागलेले आहे, ज्यामुळे पाकिस्तानमध्ये म्हणजे पाकव्याप्त काश्मीरमधले देखील आणि पाकिस्तानच्या मुख्य भूमी असलेल्या पंजाब प्रांतामध्ये जे देखील जिथे जे अतिरेकी तळ होते ते अचूक वेध घेत व नष्ट जे आहे ते करण्यात आलेले आहे. जवळपास आता जी ताजी माहिती मिळते त्यानुसार साठपेक्षा अधिक दहशतवादी या भारताच्या क्षेपणास्त्राच्या डागण्यामुळे ते ते मारले गेल्याची माहिती मिळते. त्याहून अधिक जे आहेत गंभीररित्या जखमी देखील झालेले आहेत. एक प्रकारे पाकिस्तानचे एकूण अतिरेकी तळ तळ जे आहेत उद्ध्वस्त केल्यामुळे एकूणच पाकिस्तान पुरस्कृत जो दहशतवाद आहे त्याचा कणा जो आहे तो मोडलेला आहे. भारतीय लष्कराने एक खूप मोठी कामगिरी केलेली आहे. हा एअर स्ट्राईक नाही तर फक्त एअर सर्जिकल स्ट्राईक आहे या संदर्भात सांगण्यात आलेली आहे.
तू असाच सोबत राहा. सकाळी दहा वाजता ही लष्कराची पत्रकार परिषद आहे. तुला उदय लोकांशी संवाद साधता येईल का या operation sindoor बाबत?
सध्या मी छत्रपती शिवाजी महाराज मैदानामध्ये आहे. काही लोक आले, मात्र ते बोलण्यास इच्छुक नाही. ते बोलले अजून आम्ही माहिती घेतली नाही, मात्र माहिती गेल्यानंतर सर्व सांगतील. मात्र सध्या ज्या प्रकारे माहिती समोर येते आहे, सर्वजण टेलिव्हिजनवरती या संदर्भातली माहिती घेत आहेत.
हो,
सर्वच भारतीय जे आहेत ते आनंदित झालेले आहेत.
पण
विशेषतः operation sindoor हे नाव देखील अनेकांना भावनिकरित्या आवडलेलं पाहायला मिळत आहे.
बर पण लोकांच्या प्रतिक्रिया नसल्या, आता तुझ्या आजूबाजूला खूप मोठ्या प्रमाणात लोक नसले तरी मला एक प्रश्न विचारायचा आहे. कालपर्यंत अशी चर्चा विरोधकांकडनं होत होती की काय हे पंधरा दिवस झाले अजून उत्तर नाही, नुसत्या बैठकाच दिल्लीमध्ये सुरू आहेत. पण लोकांची नजर, उदय यांच्याशी आपण बोलूया, पण या घडीची महत्त्वाची बातमी, भारतीय लष्कराची पत्रकार परिषद होती दहा वाजता, operation sindoor संदर्भात माहिती मिळाल्याच. पण लोक सकाळी उठतील, भारतीय सकाळी उठतील आणि सकाळी उठल्यानंतर त्यांना समोर काय दिसेल तर आनंदाची बातमी, operation sindoor. आपण पहलगाम हल्ल्याचा सडेतोड बदला घेतलेला आहे. हा गरजेचा पण होता, एक मोठी ॲक्शन गरजेची होती. अशा प्रकारचा दहशतवादी हल्ला आम्ही खपवून घेणार नाही. एक तो दिवस पहलगाम हल्ल्याचा, त्या दिवशी अख्खा देश रडत होता, कारण फक्त सव्वीस जण गेले नव्हते तर अख्ख्या देशाला वाईट वाटलं होतं की अशा प्रकारे निशस्त्र पर्यटकांवर हल्ला केला दहशतवाद्यांनी आणि त्यांना मारून टाकलं. त्यांची काहीही चूक नसताना त्यांना धर्म विचारून त्यांना घाबरवून मारून टाकलं आणि त्यांना त्यांना अपमानित करून मारून टाकलं. त्याचं उत्तर फक्त त्या सव्वीस जणांचे कुटुंबीय नाही घेणार, आम्ही घेणार, भारत देश घेणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी घेणार. आणि त्याप्रमाणे कुटुंब प्रमुख जसं या कुटुंबाचं रक्षण करतो तसं कुटुंब प्रमुख उत्तर सुद्धा देतो जर अशा काही घडामोडी घडल्या तर. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी operation sindoor हे नाव ठेवून तेच दाखवून दिलेलं आहे की त्या सव्वीस जणांचे प्राण तुम्ही घेतले नाहीत, तुम्ही आमच्या माणसांचे प्राण घेतलेत आणि दहशतवाद्याला खपवून न घेता आम्ही operation sindoor राबवलेला आहे. अत्यंत मोठं उत्तर, सडेतोड उत्तर. पाकिस्तान म्हणू सुद्धा शकणार नाही की आमच्या मेनलँडमध्ये हल्ला भारतानं केलेला आहे आणि एअर स्ट्राईक केलेला आहे. अत्यंत नामुष्कीची बाब. त्यामुळे अशी असं म्हणणार नाही पाकिस्तान. पण पाकिस्तानने हे मात्र कबूल केलेलं आहे की पीओके मध्ये पाच ठिकाणी एअर स्ट्राईक झालेला आहे, भारतानं एअर स्ट्राईक केलेला आहे, पण आपण पाकिस्तानच्या मेनलँडमध्ये सुद्धा हल्ला केलेला आहे.
उनके ट्रेनिंग कैंप हो, उनके एडमिनिस्ट्रेटिव कैंप हो, आजू बाजू में जो उनके रहने के क्वार्टर्स हो वगैरह, जहाँ जहाँ इंफॉर्मेशन थी वहाँ पे वो मारे गए। और तीसरा ग्रुप है हिजबुल मुजाहिद सैयद सलाउद्दीन का, ये भी काफ़ी सारी कार्रवाई करता है। तो अभी इससे क्या होगा कि ये सभी दहशतवादी डर जाएंगे। आपको पहले ही पता होगा कि कुछ दहशतवादी जो लॉन्च पैड पे आए थे वो भी पीछे जाने का सोच, पीछे भाग रहे हैं। तो अभी काफ़ी देर तक जो दहशतवादियों की जो क्षमता है कुछ उल्टा काम करने की, इसके ऊपर काफ़ी हमला हुआ, काफ़ी उनका नुकसान हुआ है।
निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन सर होते. हेमंत महाजन सरांनी खूप सुंदर माहिती दिली आहे. हेमंत महाजन सर म्हणाले की कुठल्या मिसाईलने हल्ला करण्यात आलेला आहे. भारतात जल्लोष सुरू झालेला आहे, त्याची दृश्य आता आपण बघतोय न्यूज एटीन लोकमतच्या स्क्रीनवर. हा जल्लोष भारताकडून सुरू झालेला आहे. भारत आनंदी आहे. पहलगाम हल्ल्याचा बदला भारतानं घेतला, त्यामुळे भारतामध्ये आनंदोत्सव साजरा होतोय. फटाक्यांची आतषबाजी होते. एका बाजूला आपण दोन दृश्य बघतोय. मिसाईल जे आपण डागलं रात्री दीड वाजता, त्याने झालेलं नुकसान, दहशतवादी तळ कसे उद्ध्वस्त झाले ते एका बाजूला आपल्याला दिसत आहेत आणि दुसरीकडे भारतामध्ये मात्र जल्लोष झालेला आहे. एक तो दिवस होता, पहलगाम हल्ल्याचा दिवस, जेव्हा अख्खा देश रडत होता, अनेकांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. आज हा दिवस आहे की आम्ही त्याचं उत्तर दिलेलं आहे. आम्ही अशा प्रकारचा कुठलाही दहशतवादी हल्ला खपवून घेणार नाही, अशा प्रकारे दहशतवाद खपवून घेणार नाही. त्यामुळे ही दोन दृश्य एका वेळेला आपण टीव्ही स्क्रीनवर बघतायत. एका बाजूला operation sindoor, रात्री दीड पावणे दोनच्या दरम्यान भारतानं पाक पाकमधले चार तळ आणि पीओके मधले पाच तळ उद्ध्वस्त केले. हे दहशतवाद्यांचे तळ होते. आणि दुसरीकडे मात्र सकाळ अजून होत नाही तर तोपर्यंत जल्लोष भारतामध्ये सुरू झालेला आहे. भारतातून वेगवेगळ्या राज्यांमधून जल्लोषाची ही दृश्य तुम्हाला आज दिवसभर बघायला मिळतील. ही दोन दृश्य बघा. रात्री दीड वाजताचं ऑपरेशन सिंदूरचं दृश्य, दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आले, एअर स्ट्राईक करण्यात आलं. जम्मू काश्मीर मेंढर इथली ही दृश्य आहेत जिथे एअर स्ट्राईक करण्यात आलं. लष्कर हेडक्वार्टर मुरीदके हे सुद्धा आपल्याला दिसतंय. आता एकदम काटेकोरपणे आपल्याला दृश्य बघायला मिळत आहेत. म्हणजे बहावलपूर पाकिस्तान इथली ही दृश्य आहेत. हे बहावलपूर जे आहे हे पाकिस्तानातलं पंजाब प्रांतातलं महत्त्वाचं शहर आहे असं म्हणतात आणि या बहावलपूर मधलाच तो हाफिज होता, ज्या हाफिजने हा कट रचला तो मास्टरमाइंड होता असं सांगितलं जात आहे. तर त्याचं हे बहावलपूर इथला दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. पाकिस्तानमधली ही दृश्य, पाकिस्तानमध्ये ज्या ठिकाणी हल्ला करण्यात आला, एअर स्ट्राईक करण्यात आलं, तिथे काय परिस्थिती आता उद्भवलेली आहे ते आपण बघतोय आणि दुसरीकडे भारतामध्ये जल्लोष आपण बघतोय. खरं तर राग हा पाकिस्तान विरोधात नाहीये. पाकिस्तान ज्या पद्धतीनं दहशतवादाला खतपाणी घालतं, दहशतवादी तळ पाकिस्तानातल्या मेनलँडमध्ये सुद्धा आहेत, दहशतवाद्यांना खतपाणी घातलं जातं, दहशतवाद्यांना लपवलं जातं, त्याचा विरोध भारत करतं, दहशतवादाला खतपाणी घालण्याचा विरोध भारत करतं आणि पाकिस्तान वारंवार या याबद्दल नकार देत आलेला आहे की आम्ही असं काही करत नाही. पण खरं तर हे तळ उद्ध्वस्त करून आपण त्याचे एव्हिडन्स सुद्धा ठेवलेले आहेत की पाकिस्तान कसं दहशतवादाला खतपाणी घालतं. ही दृश्य एअर स्ट्राईक केल्यानंतर तिथे जे नुकसान झालेलं आहे त्याची दृश्य आपल्याला बघायला मिळत आहे.
हा एक एअर स्ट्राईक झाल्यानंतर तिथे जे लांब उभं असलेलं पब्लिक होतं, जनता होती, त्यांच्या प्रतिक्रिया ऐकायला मिळाल्या आणि दुसरीकडे भारताने जल्लोष सुरू केलेला आहे. भारतात जोरदार घोषणाबाजी होते. भारतीयांचा ऊर आता अभिमानानं भरून आलेला आहे. नरेंद्र मोदींच्या नावानं घोषणाबाजी सुरू आहे. हे उत्तर देणं गरजेचं होतं आणि सडेतोड असं उत्तर दिलं गेलेलं आहे. operation sindoor यशस्वी झालेला आहे. वायुसेनेनं वज्र प्रहार केलेला आहे. या घडीची महत्त्वाची बातमी, खरं तर दीड पावणे दोनच्या दरम्यान हा वज्र प्रहार करण्यात आला. नऊ ठिकाणी स्कॅल्प हे मिसाईल डागण्यात आलं आणि पाकिस्तानामधले चार दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आले आणि पीओके मधले पाच दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आले. operation sindoor अंतर्गत पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्याचा बदला घेतला गेलेला आहे. खरं तर बदला म्हणता येणार नाही, याला सडेतोड उत्तर म्हणावं लागेल. भारतानं पाक विरोधात एअर स्ट्राईक केलेला आहे आणि एक दोन ठिकाणी नव्हे, एकूण नऊ ठिकाणी हे एअर स्ट्राईक करण्यात आलेलं आहे. पंधरा दिवस नवी दिल्लीमध्ये नुसत्या बैठका सुरू होत्या, चर्चा सुरू होत्या, विरोधक आता टीका करायला लागलेले होते. पंधरा दिवस झाले पहलगाम हल्ल्याला, तरी अजून उत्तर दिलं जात नाही आणि अनेक तज्ज्ञ अशीच शक्यता व्यक्त करत होते की एक साधारणपणे दोन तीन महिने तरी आपल्याला स्ट्राईक करायला जाईल किंवा ॲक्शन मोडवर यायला जाईल, पण तसं काही झालं नाही. पंधरा दिवसाच्या आत आपण उत्तर दिलेलं आहे. पंधरा दिवस झाले, आज मॉकड्रिल होतं. आजचा बुधवारचा सात मेचा दिवस आहे. आज मॉकड्रिल होतं महाराष्ट्रभरात आणि देशभरामध्ये. महाराष्ट्रभरात सोळा ठिकाणी आणि देशभरात दोनशे चव्वेचाळीस ठिकाणी इथे मॉकड्रिलची तयारी सुरू आहे. आणि दुसरीकडे मात्र मॉकड्रिलच्या दिवशी सकाळी अत्यंत मोठी न्यूज, गुड न्यूज, भारताला ही गुड न्यूज मिळाली, operation sindoor यशस्वी झाल्याची. भारतानं बदलाच घेऊन टाकला, भारतानं उत्तरच देऊन टाकलं की दहशतवाद आम्ही खपवून घेणार नाही. ऑपरेशन सिंदूरचं लाईव्ह मॉनिटरिंग सुद्धा होत होतं. हे लाईव्ह मॉनिटरिंग कुठून होत होतं तर पंतप्रधान कार्यालयातून होत होतं. operation sindoor हा हे नाव सुद्धा याकरता दिलं गेलं कारण निहत्ते म्हणजे ज्याला आपण म्हणतो निशस्त्र असे पर्यटक खरं तर ते काश्मीरला फिरायला गेले होते. बैसरन खारीमध्ये ते बैसरन खोऱ्यामध्ये ते फिरायला गेलेले होते आणि फिरायला गेलेले.
अरुण भाऊ, क्या कहेंगे जिस तरीके से?
नहीं, हम स्वागत करते हैं. विरोधी विरोधी पक्ष करके राहुल जी ने, हमारे खड़गे जी ने इसका स्वागत किया था कि इसको पाकिस्तान जो भी कदम सरकार उठाएगी उसके लिए उनके पीछे पूरे पुरजोर से हम लोग उनके साथ में रहेंगे. ये पहले ही हमारे लोगों ने, हमारे विरोधी पार्टी ने और देश के सभी लोगों ने ये मान्य किया था. और देश की इच्छा थी कि पाकिस्तान को एक बार इसका उनकी जगह बताए. बार बार जो आंख मिचौली का खेल खेल के पाकिस्तान हमारे हमारे लोगों को मारता था और अपने दहशतवादी कार्यों से बाज नहीं आ रहा था. इसको एक परमानेंट इसको सबक सिखाने की जरूरत है और वो कदम आज सैनिकों ने उठाया. हम सैनिकों का और हमारे सैन्य का, भारत के बहुत बहुत उनके पीछे ताकत से खड़े रहेंगे और उनका अभिनंदन करते हैं.
भारतीय वायुसेनेनं वज्रप्रहार केलेला आहे. operation sindoor यशस्वी झालेला आहे. पाक विरोधात हे operation sindoor यशस्वी करण्यात आलं. आता पाकिस्तानमधून या हल्ल्यानंतर, एअर स्ट्राईक नंतर वेगवेगळी दृश्य सुद्धा समोर येत आहेत आणि ही दृश्य सडेतोड उत्तर दिल्याची आहेत. भारतानं जे सडेतोड उत्तर दिलेलं आहे त्याची आहेत. पाकमध्ये म्हणजे आपण भारतीय भारताने आपल्या आर्मीने आणि एअरफोर्सने भारताची सीमा सुद्धा ओलांडली नाही आणि एअर स्ट्राईक केलेला आहे.